Konkan Kanya परिवारातर्फे आपणा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. मकर संक्रांती निमित्त आज आपण करणार आहोत मऊ खुसखुशीत अशा तीळाच्या वड्या. चला तर मग करूया सुरुवात. यासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया. सगळ्यात आधी आपण तीळ छान भाजून घेऊया. हे तीळ छान सोनेरी रंगापर्यंत भाजून घ्यायचे. कच्च्या तिळांपेक्षा भाजलेल्या तिळांचा स्वाद अधिक असतो, त्यामुळे हे तीळ आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. गॅस मी मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे आणि हे सतत हलवत राहायचं आहे. तीळ आता छान तडतडायला सुरुवात झालेली आहे आणि तिळाचा रंगही बदलायला लागलाय. हे बघा तीळ कसे उडतायत. आपले तीळ छान भाजून झालेत. आपण गॅस बंद करूया आणि हे तीळ थोडा वेळ गार करत ठेवायचे आहेत. आता आपण सुकं खोबरं भाजून घेऊया. सुकं खोबरं अगदी हलकं हलकं भाजून घ्यायचं आहे. सुक्या खोबऱ्याचा थोडासा रंग चेंज झाला की आपण गॅस बंद करून काढून घ्यायचं आहे. एक अर्ध मिनिट भाजून झाले. आता आपण गॅस बंद करून हे खोबरं काढून घेऊया. आपण भाजलेले तीळ मिक्सरमधून अगदी सरसरीत असे बारीक करून घेतलेले आहेत, ते आता आपण ह्या बाउलमध्ये घेऊया. आपण भाजलेलं सुकं खोबरंही मिक्सरमधून थोडं थोडंसं करून बारीक करून घेतलेलं आहे. यात घालायचं आहे दाण्याचं कूट. आता हे सगळं आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता एका ताटलीत थोडं तूप घालायचे आणि ते पेला किंवा वाटीच्या साहाय्याने चांगलं पसरवून घ्यायचे. आपलं तूप लावून झालेलं आहे. हा पेलाही आपल्याला तसाच ठेवायचा आहे. आता आपण पॅनमध्ये गूळ घालायचे. हा गूळ मी किसून घेतलाय. ह्याच्यात घालायचा आपल्याला अगदी थोडा, म्हणजे 1 किंवा 1.5 चमचा असा चिक्कीचा गूळ. गॅस आपण मीडियम फ्लेमवर करतोय आणि हा गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे.
आपला गूळ छान मेल्ट झालाय अगदी. आता गॅस अगदी बारीक करायचे आणि ह्यात घालायचं अगदी थोडंसं असं तूप. आता ह्याच्या पुढची प्रोसेस अगदी आपल्याला झटपट करायची आहे. गूळ आपला छान वितळलाय. आता आपण गॅस करायचा आहे बंद. आणि या वितळलेल्या गुळात मगाशी आपण जे मिश्रण एकत्र केले, तीळ, दाण्याचं कूट, सुकं खोबरं, ते सगळं घालून घ्यायचे. आता हे आपण छान एकत्र करून घ्यायचे. मी गॅस परत लावलाय, बारीक फ्लेमवर गॅस चालू आहे. आता गॅस बंद करूया आणि हे सगळं मिश्रण आपण तूप लावलेल्या थाळीत काढून घ्यायचं आहे. हे मिश्रण आता आपण तूप लावलेल्या थाळीत काढून घेतोय आणि पेल्याने आपण त्याला सरळ करून घ्यायचंय गरम असतानाच. ह्याच्यावरती घालायचंय थोडंसं सुकं खोबरं. हे पेल्याने परत एकदा दाबून घेऊया म्हणजे छान चिकटून राहतील. आता हे गरम असतानाच 1-2 मिनिटं झाली आहेत. आता आपण ह्याचे तुकडे पाडून घेणार आहोत. ह्याच्या वड्या पाडून ठेवायच्या. मी यासाठी पिझ्झा कटर वापरते, म्हणजे अगदी कसे व्यवस्थित येतात. वड्या काढताना जर त्या ताटाला चिकटल्या तर ते ताट गॅसवर 5 ते 10 सेकंद गरम करा, म्हणजे वड्या सहज सुटतील. तिळगुळ घ्या आणि गोड गोड कमेंट द्या. धन्यवाद.